तर मागे मी इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकलेला होता, ITIच्या त्या जागा होत्या, तर भरपूर भाऊ आणि बहिणींचा मेसेज आलेला आहे, सर या भरतीबद्दल आम्हाला सविस्तर माहिती हवी. तर भरपूर भाऊ आणि बहिणी आपल्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या ज्यांना कमी टक्के असतात किंवा ITI करून कुठेतरी जॉब लागेल, लवकरात लवकर आम्ही नोकरीला लागू आणि घरची परिस्थिती सुधरूल असं त्यांची इच्छा असते. त्यामुळे ते ITIला नंबर लावता आणि चांगल्या ठिकाणी ॲप्रेंटिस करून म्हणा किंवा ॲप्रेंटिसच्या जागा असल्या तर त्या ठिकाणी अप्लाय करत असतात. त्यामुळे मी जास्तीत जास्त फोकस माझा ITI झालेल्या मुलं आणि भाऊ आणि बहिणींसाठी असतो, जेणेकरून कुठेतरी त्यांना त्या जागांबद्दल माहिती होईल आणि जास्तीत जास्त अप्लाय करून त्या भरतीचा त्या फायदा घेतील. त्यामुळे मी भारतीय हेवी इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड या कंपनीची जी जाहिरात आलेली होती त्यानुसार आपल्या इंस्टाग्रामला मी व्हिडिओ बनवलेला होता. तर भरपूर भाऊ आणि बहिणींचा मला मेसेज आलेला आहे, तर सर या भरतीविषयी थोडं डिटेल माहिती द्या, कारण की वेळेअभावी आपल्याला इंस्टाग्रामवर जास्त माहिती सांगता येत नाही आणि जास्त एंगेजमेंट नसल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी जास्त रेशोमध्ये आपल्याला व्हिडिओ करता येत नाही. त्यामुळे मी यूट्यूबला सांगितलं होतं की तुम्ही कधी मला कमेंट करणार, मेसेज करणार, त्याबद्दल मी नक्कीच तुम्हाला अपडेट देईल, चांगली माहिती देईल, जेवढी मला शक्य होईल त्याप्रमाणे तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे मी आज आपल्या यूट्यूब चॅनलवर खास करून जे पण भावांचा ITI झालेला आहे, त्यांनी मेसेज केलेला आहे, त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, क्लिप न करता पूर्ण बघा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. मी आहे योगेश सोनार आणि आपण बघतोय Khandeshi A2Z Guide YouTube channel. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे केंद्र शासनाच्या ज्या नोकऱ्या निघतात, राज्य शासनाच्या ज्या नोकऱ्या निघतात त्या अपडेट मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून माझ्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या भाऊ बहिणींना कुठेतरी याचा फायदा होईल, ते कुठेतरी मोटिवेट होऊन अर्ज भरतील आणि जास्तीत जास्त अप्लाय करून आपली परिस्थिती, आपले स्वप्न पूर्ण करतील. यासाठी मी आपली तडमड चालू आहे. त्यामुळे भरपूर भाऊ आणि बहिणींचा मला या भरतीबद्दल मेसेज आलेले होते, कमेंट आलेले होते. तर आपण बघणार आहेत भारतीय हेवी इलेक्ट्रिक लिमिटेड या कंपनीमध्ये जी जागा होती ती कशा पद्धतीने होती, ट्रेड काय काय होते, क्रायटेरिया काय काय होता आणि भरती कशा पद्धतीने होणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करता येणार आहेत, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहे. तो व्हिडिओ क्लिप न करता पूर्ण बघा. तो व्हिडिओ चालू करतो आपला वेळ न घेता. तर BHEL भरती 2025, BHEL म्हणजे भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड यामध्ये 515 जागांची परमनंट भरती निघलेली होती आणि याबद्दल आपण व्हिडिओ पण सोडलेला होता. तर त्या भरतीबद्दल पुढील प्रमाणे ट्रेड असणार आहेत. पदाचे नाव असणार आहे fitter, welder, turner, machinist, electrician, electronics mechanical आणि फाउंड्रीमन. अशा ट्रेडवर ज्या पण भावांचा ITI झालेला असेल या ट्रेडमध्ये तर त्याच भावांना यामध्ये अप्लाय करायला चालणार आहे.
कळलं? एवढं कळलं तुम्हाला? म्हणजे पदच त्यांनी सांगितलं आहे. फिटर पदाच्या जागा आहेत, वेल्डरच्या आहेत, Turner, machinist, electrician, electronics mechanic आणि फाउंड्रीमन. ही जी भरती आहे ही भारत हेवी इलेक्ट्रिकल्स कंपनी म्हणजे केंद्राच्या अंडरमध्ये काम करणारी ही कंपनी आहे. जे पण मोठमोठे इलेक्ट्रिकल्स प्रोजेक्ट बनवते आपली भारत सरकार, ती या कंपन्यांकडून बनवले जातात. त्यामुळे या भरतीवर डायरेक्ट केंद्र शासनाचं कंट्रोल असतं. त्यामुळे तुम्हाला फॅसिलिटी झाली, कुठलंही सवलत झाली, ही केंद्र शासनाची लागणार आहे. स्केल जे असणार आहे, पगार जे असणार आहे, हे पूर्ण केंद्र शासनाच्या रूलनुसार लागणार आहे. त्यामुळे ज्या पण भावांचं ह्या ट्रेडमध्ये ITI झालेला असेल त्यांनी यामध्ये नक्की अप्लाय करा आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. चांगल्या जागा आहेत आणि तुम्ही यामध्ये जॉईनिंग झाला, पगार तुम्हाला चांगले असेल, तुम्हाला सेफ्टी वगैरे सगळं सगळं तुम्हाला फॅसिलिट्या केंद्र शासनाच्या मिळतात, सगळं स्केल भेटतं. त्यामुळे या भरतीचा नक्की फायदा घ्या. आपल्या महाराष्ट्रातील मुलांना हात जोडून विनंती करतो. तर ट्रेड त्यांनी सांगितलेच आहेत, fitter, welder, turner, machinist, electrician, electronics mechanical आणि फाउंड्रीमन अशा ट्रेडमध्ये ही भरती होणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तुम्ही 10वी पास पाहिजे, बरोबर? हे क्वालिफिकेशन सर्वांचंच असेल आणि तुम्ही वरील सांगितल्या ट्रेडप्रमाणे तुमचा ITI हा झालेला पाहिजे. तर वरील ट्रेडमध्ये तुमचा ITI असेल, तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही यामध्ये नक्की अप्लाय करू शकता. वरील ट्रेड म्हणजे ITI म्हणजे जे त्यांचं पदाचे नाव आहे fitter, welder, turner, machinist, electrician, electronics mechanical आणि फाउंड्रीमन. या ट्रेडमध्ये तुमचा ITI झालेला असेल, 10वीपासून आपण ITIला नंबर लावतो, तर 10वी तर सर्वच पास असतील, तर या ट्रेडमध्ये तुमचा ITI झालेला असेल तर तुम्हाला यामध्ये अर्ज करायला नक्की चालणार आहे. पण वय त्यांनी सांगितलं आहे 18 ते 27. तुमचं वय कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 27 या घरामध्ये असेल, म्हणजे या क्रायटेरियामध्ये असेल तर तुम्ही यामध्ये अर्ज करू शकता. पण SC STला 5 वर्ष आणि OBCला 3 वर्ष अशी वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. तर जास्तीत जास्त ज्या पण भावांचं 10वी झालेलं आहे, संबंधित ट्रेडमध्ये ITI झालेला आहे आणि वय त्यांचं 18 ते 27 आहे, त्या भाऊ आणि बहिणींना जास्तीत जास्त या भरतीचा फायदा घेण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त आपल्या ओळखीतले जे पण भाऊ असतील, बहिणी असतील, ज्यांनी ITI केलेला असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून तुमचा एक शेअरमुळे त्यांना ही भरती माहीत पडेल आणि ते अर्ज करून या भरतीचा फायदा घेतील. तर भाऊनो, अर्ज करताना फी लागणार आहे जनरल OBC EWSला 1072 रुपये, इतर कास्ट एक्स सर्व्हिसमॅन यांना लागणार आहे 472 रुपये. फी काय एवढं हे नाही आहे, फक्त जनरल OBCला थोडी जास्त फी आहे. त्यामुळे फीला न घाबरता किंवा फीकडे बघून तुम्ही जाऊ दे, जागा पण कमी आहेत, 515 जागा आहेत, 515 जागा आहेत. 515 जागांमधून तुमची एक जागा फिक्स होऊ शकते. फक्त तुमची हिंमत आणि तुमची मेहनत याच्यावर ही तुमची एक जागा अवलंबून आहे. त्यामुळे 515 जागांच्या परमनंट जागा निघलेल्या आहेत. 515 परमनंट जागा आहेत, परमनंट नोकरी आहे, ती पण केंद्र शासनाच्या कंपनीमध्ये. त्यामुळे तुम्ही यामध्ये अप्लाय करा मित्रांनो. 1072 जनरल OBC EWS इतर कास्ट एक्समॅन सर्व्हिस यांना 472 रुपये. तर अशी प्रकारे ही फी लागणार आहे. त्यामुळे घाबरायचं नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 12 ऑगस्ट 2025. आणि हा जो अर्ज आहे हा तुम्ही कुठल्याही सायबर कॅफेवर किंवा तुमच्या मोबाईलमध्ये या भरतीची लिंक मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला दिलेली आहे, त्या ठिकाणी ती जाहिरात वाचून घ्या. त्यांची ऑफिशियल जाहिरात आहे. त्या जाहिरातीमध्ये त्यांनी क्रायटेरिया काय दिलेला आहे, डॉक्युमेंट काय लागणार आहे, अपलोड कसा करायचा आहे, फोटोची साईज काय असणार आहे, सिग्नेचर काय असणार आहे, फी कशी अपलोड करायची, अशी संपूर्ण इन्फॉर्मेशन त्या जाहिरातीमध्ये दिलेली आहे. आणि त्यांची ऑफिशियल लिंक दिलेली असती, ती लिंक तुम्ही टाईप करून आपल्या गुगलवर जाऊन तुम्ही ती लिंक अपलोड करून त्यांची साईट ओपन करून त्या ठिकाणी अर्ज करू शकता. सांगितल्याप्रमाणे आपले जे डॉक्युमेंट आहे त्या ठिकाणी तुम्ही सबमिट करू शकता, फी सबमिट करू शकता आणि अर्ज सादर करू शकता. नाही समजल तर जे पण भाऊ आणि बहिणी नेहमी स्पर्धा परीक्षा देत असतात, आपल्या आजूबाजू जे ऑनलाईन कामं बघत असतात, चांगले शिकलेले असतात, त्यांच्याकडून तुम्ही थोडं मदत घ्या. आपण मदत मागताना कोणीही स्वतःला कमी समजू नका, कारण की मी सुद्धा एवढं व्हिडिओ बनवून मी कोणाची ना कोणाची मदत घेत असतो. भाऊ मला या भरतीबद्दल समजत नाही, थोडं या भरतीबद्दल मला मार्गदर्शन द्या, ही भरती कशी होती, काय होते, पेपर कसा होतो, असं मला थोडं इकडून तिकडून घ्यावं लागतं. आपल्यापेक्षा छोट्या व्यक्तीपासून सुद्धा मदत घ्यायला लाजायचं नाही आहे, कारण की ह्या जगामध्ये कोणीही सर्वसंपन्न गुणसंपन्न नाही आहे. त्यामुळे आपण शिकत राहायचं आहे आणि लाज बाळगायची नाही आहे. मग मला लोकं काय म्हणतील, मी माझ्यापेक्षा लहान मुलाला मदत मागतोय, मग ह्या भरतीबद्दल सांग, त्या भरतीबद्दल सांग, आणि ते मला म्हणजे बोलतील एवढा शिकलेला आहे पण तुला हे माहीत नाही, असं अजिबात स्वतःला कमी समजू नका. कुठे ना कुठे देवाने आपल्याला कुठली ना कुठली स्किल ही वेगळी दिलेली असते लोकांपेक्षा, त्यामुळे स्वतःला कमी समजू नका. दुसऱ्यांची मदत घ्या. नाही समजत असेल तर सायबर कॅफेवर जाऊन तुम्ही त्यांची मदत घेऊ शकता. आपल्या बहिणी असतील, भाऊ असतील, कोणी ओळखीतले असतील, त्यांना ITI झालेला असेल त्यांना पण सांगा आणि आपण दोघे अर्ज करू असं सांगून तुम्ही दोघी जे आपले मित्रपरिवार असेल त्यांना पण सोबत घ्या आणि अर्ज सादर करा. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 12 ऑगस्ट 2025 आणि या भरतीची परीक्षा होणार आहे सप्टेंबर 2025ला. या भरतीची जी सविस्तर जाहिरात आहे मित्रांनो, ते मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला दिलेली आहे. त्यामुळे त्या टेलिग्राम ग्रुपला जाऊन ती जी जाहिरात आहे ती डाउनलोड करून घ्या आणि कुठल्याही सायबर कॅफेवर आपली पूर्ण फाईल घेऊन जा. ITI झालेले सर्टिफिकेट असतील, फोटो असतील, सिग्नेचर असेल, एक मोबाईल नंबर परमनंट, एक ईमेल ID असं घेऊन त्या ठिकाणी सादर करा आणि अभ्यास करा मित्रांनो. या भरतीचे जे पुस्तक आहे मी खाली मेन्शन करून देईल किंवा खाली जाऊन तुम्ही या कंपनीचं नाव सांगून, भारतीय हेवी इलेक्ट्रिक्स लिमिटेड या कंपनीचं नाव सांगून तुम्ही त्याबद्दलचं बुक घेऊन अभ्यास करू शकता आणि आपल्या ट्रेंडनुसार आपली प्रॅक्टिस चालू करू शकता. चांगला अभ्यास करा मित्रांनो, नक्की तुम्हाला यामध्ये यश मिळेल. तुम्ही फक्त हिंमत हारायची नाही. चांगल्या व्यक्तीचं मार्गदर्शन, आपली हिंमत आणि मेहनत या तीन गोष्टीच अवलंबून असतात सक्सेस व्हायला. त्यामुळे सक्सेस होण्यासाठी अभ्यास करा, मेहनत करा, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करा, आपल्या स्वप्नामागे धावा मित्रांनो. तर स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून द्या मित्रांनो, कारण की एक भाऊ आणि बहिणीचा थंब मला मोटिवेट करत असतो की आपला व्हिडिओ कुठे ना कुठे आपल्या भाऊ आणि बहिणींना आवडतोय, काहीतरी त्यांचा फायदा होतोय, त्यामुळे हे थंब देत आहेत, मला मोटिवेट भेटतं. त्यामुळे थंब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपला ITI झालेल्या भाऊ आणि बहिणींना शेअर करा मित्रांनो. तर चला, स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. भेटू पुन्हा नवीन काहीतरी भरतीचे माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.